नमस्कार मैत्रिणींनो, मी हेमा आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आले. तर झटपट dhokla resipi. तर तुम्हालाही माझ्यासारखा नाश्त्याला किंवा असाही ढोकळा खायला आवडतो का? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी मला फॉलो करा. मग चालू करूया रेसिपी ढोकळा. मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे, त्यात थोडंसं तेल, साखर, मीठ टाकून मिक्स केलं. नंतर त्यात लिंबू टाकून अर्धा ग्लास पाणी टाकून मिक्स केलं. सगळं एकजीव होईपर्यंत त्याला मस्त फेटायचं. इतकं फेटायचं, इतकं फेटायचं की ते पूर्ण सगळं जेवढं काय आपण सामान त्याच्यामध्ये मीठ, साखर, तेल, लिंबू जे टाकलेलं आहे ते सगळं चांगलं एकजीव झालं पाहिजे. सारखा असा हात फिरवत राहायचं म्हणजे ते मस्तपैकी असं एकजीव होतं. मलाही कधी कधी इतका ढोकळा खायची इच्छा झाली ना तर मी असं बनवतच असते. पण मला ना असं आवडलं की मी बनवत. आणि हा ढोकळा माहिती आहे का इतका लवकर होतो, इतका झटपट होतो की बस. आता बघा असं मस्तपैकी असं फिरवायचं, चांगलं असं करायचं, पीठ असं एकजीव झालं पाहिजे. त्याच्यामध्ये बेसनाच्या अशा गाठी नाही राहिल्या पाहिजे. असं एकजीव झालं की ढोकळा पण आपला असा लुसलुशीत आणि मार्केटमध्ये भेटतो तसा होतो. तर एकदा तुम्ही ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा. तर एकीकडे आता आपण कढई ठेवणार आहे. एकीकडे गॅसवर कढई ठेवा, त्यात पाणी टाका, स्टँड ठेवा. गरम झाले का पाणी ते एकदा चेक करा. गरम पाणी झालं की त्यात ढोकळा पीठ एका ताटामध्ये, ताटाला तेल लावून त्या ताटामध्ये ते पीठ टाकून घ्या व कढईतलं पाणी गरम झालं की त्याच्यामध्ये ते ताट ठेवून द्या.
अरे पाणी गरम झाले का बघायला लागलं, असं दाखवायला लागलं ना पाणी गरम झाले. मस्त असं मिक्स झालेलं आहे. आता बाई सोडा घालणार आहे त्याच्यामध्ये.
फक्त 10 मिनिटे ते पीठ सगळं ताटामध्ये ओतून घ्यायचं.
बघा असं पाहिजे बेटर.
मस्त असं ताटाला तेल लावायचं. तेल लावल्यामुळे काय होतं की ताटाला अजिबात असं पीठ चिटकत नाही. त्याच्यामुळे असं तेल लावून घ्यायचं ताटाला आणि नंतर ते सगळं पीठ ताटामध्ये ओतून घ्यायचं.
बघा थोडासा चिमूटभर जेव्हा तुम्ही
तर थोडासा सोडा पण टाकायचा.
फेटणार त्यानंतर थोडासा सोडा टाकायचा आणि परत एकदा थोडं थोडं फेटून घ्यायचं.
सोडा कसं जेव्हा आपण पीठ ताटामध्ये टाकणार आहे त्याच्या आधी सोडा टाकायचा, आधी नाही टाकायचा. मग काय होतं, सोडा आधी टाकला की पीठ फुगत नाही, मग त्याला असं स्पंज येत नाही, फुगत नाही.
हे बघा असं फेटून घ्यायचं, एकसारखं मिक्स करायचं. पूर्ण सोडा एकत्र झाला पाहिजे, एकजीव झाला पाहिजे.
आणि असं स्पंची पाहिजे ना तर जेव्हा तुम्ही ताटामध्ये टाकणार असाल त्या टायमालाच थोडासा सोडा घालून परत एकदा मस्त असं मिक्स करून घ्यायचं ना असं ताटामध्ये ओतून घ्यायचं.
मग आपला ढोकळा इतका मऊ लुसलुशीत होतो जसा मार्केटमधून आणलाय जाळीदार होणार आहे. तर ताटामध्ये मस्त असा ओतून घ्यायचा, एक जीव असा झाला पाहिजे.
सगळं पीठ असं ओतून घ्यायचं छानपैकी आणि कढईमध्ये ठेवून द्यायचं.
नंतर ह्याच्यामध्ये ठेवायचा. पाणी मस्त असं उकळलेलं आहे, ठेवायचं.
आता हे पीठ आता आपला हा ढोकळा शिजेपर्यंत 10 मिनिटं थांबायचं. तोपर्यंत आपण घेऊया फोडणीची तयारी करताना 2 चमचे तेल, त्यात मोहरी, कढीपत्ता आणि जिरे, मिरची आवडीनुसार जसं तुम्हाला तिखट हवे त्यानुसार घ्या.
फोडणी तयार करून.
घालून ढोकळा ढोकळा शिजल्यानंतर गार करायचं ढोकळ्याला आणि त्याच्यानंतर त्याच्यावरतून ही फोडणी त्याच्यावरती टाकून घ्यायची.
असा मस्तपैकी असं त्याच्यामध्ये भारी असं
तर आपला झटपट ढोकळा एकदम मार्केटसारखा स्पंची आणि मऊसूत तयार झालेला आहे.
तडका द्यायचा. बघा किती छान असा तडका बसलेला आहे.
तर आता ह्याचे मी काप करणार आहे.
तर झालेला आहे आमचा ढोकळा बनवून.
काप केल्यानंतर तुम्ही बघू शकता किती छान दिसतोय आणि दिसायला पण खूप छान झालेला आणि चवीला पण खूप छान झालेला आहे. तर बघू शकता किती असा स्पंची, तुम्ही बघू शकता जाळीदार झालेला आहे, एकदम मार्केटमध्ये भेटतो तसा.
तर हे बघू शकता ढोकळा कसा असा स्पंची झालेला आहे, मस्त असा मस्त असा बनवलेला आहे चवदार ढोकळा,
घरी इतका छान ढोकळा झाल्यावर बाहेर जायची काही गरज आहे. तर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर फॉलो करा, लाईक करा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगत जा.
असा मस्त स्पंची झालेला आहे. तर तुम्ही बनवा घरी आणि मला कमेंट करून सांगा कसा वाटला माझा व्हिडिओ आणि हा ढोकळा.
तर आता मी खाते ढोकळा. तर माझा ढोकळा तुम्हीही बनवून बघा, माझी रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंट करा की तुम्ही माझी रेसिपी ट्राय केली.
धन्यवाद. नवीन असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
त्याच्यावर आम्ही थोडं तुमच्या आवडीनुसार असा सॉस टाकून पण खाऊ शकता.
थोडासा वरून थोडा सॉस टाकला तर अजून चव लागते.
Thank you, bye.